जय शिवराय मित्रांनो, मराठा समाजातील विद्यार्थ्यांना मागास प्रवर्गाप्रमाणे सवलती मिळाल्या तर सर्व शैक्षणिक सोयीसुविधा पहा सविस्तर. तर त्या या व्हिडिओमध्ये आपण शासनाचा निर्णय काय आहे व जी आरमध्ये काय काय दिले आहे तर त्या सर्व सोयीसुविधा पाहणारच आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, मराठा समाजातील शैक्षणिक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर मागास प्रवर्गाप्रमाणे शैक्षणिक सवलती व इतर सर्व लाभ अनुज्ञेय करण्याबाबत हा जी आर आला आहे मित्रांनो. तर हा जी आर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला आला आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे प्रस्तावना आहे. राज्यातील आरक्षण अधिनियम अस्तित्वात नसल्याने मराठा समाजातील मुलांना शैक्षणिक सुविधापासून वंचित राहू नये यास्तव हा जी आर आला आहे मित्रांनो. शासन अनुज्ञेय विविध सवलती देण्यात आल्या. तसेच संदर्भ तुम्ही ते पाहू शकता, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शैक्षणिक शुल्क शिष्यवृत्ती योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना खुल्या प्रवा प्रवर्गातूनच प्रवेश घेणाऱ्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांना लागू करण्यात आला. तर तसेच ई डब्ल्यू एस प्रवर्गातून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा सदर लाभ अनुज्ञेय करण्यात आला. तसेच ई डब्ल्यू एस आरक्षणाचे निकष हे इतर मागास प्रवर्गाच्या निकषापेक्षा भिन्न असल्याने मराठा समाजातील विद्यार्थी काही शैक्षणिक लाभापासून वंचित राहत आहेतच. तर इथे मराठा समाजासाठी श्री manoj jarange patil व मराठा समाजाचे इतर आंदोलनकर्ते यांचे राज्य मराठा आरक्षणासाठी विविध स्तरावर आंदोलने सुरू आहेतच. त्याचनुसार श्री manoj jarange patil यांनी या संदर्भात केलेल्या सततीचा पाठपुरावा व मराठा बांधवांच्या विविध मागण्या लक्षात घेता राज्य शासनाच्या मराठा आरक्षणासाठी सकारात्मक प्रतिसाद देण्याच्या दृष्टीने मराठा समाजासाठी विविध स्तरावर कार्यवाही करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक व आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षणाचे काम यु युद्ध पातळीवर राज्य मागासवर्ग आयोगामार्फत करण्यात येत आहे. अशा परिस्थितीत मराठा समाजातील विद्यार्थी कोणत्याही शैक्षणिक लाभापासून वंचित राहू नये यास्तव व मा मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार मराठा समाजातील इतर मागास प्रवर्गाप्रमाणे सर्व शैक्षणिक लाभ अनुज्ञेय करण्याची बाब शासनाच्या विचारार्धात होती. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता शासन निर्णय काय आहे. मराठा समाजातील विद्यार्थी आरक्षणाअभावी कोणत्याही शैक्षणिक सवलतीपासून वंचित राहू नये यास्तव इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सर्व शैक्षणिक सोयीसुविधा व सवलती मराठा समाजातील विद्यार्थ्यांना लागू करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सदर आदेश शासन निर्णय निर्गमित केलेल्या दिनांकापासून लागू राहतील. तर अशा प्रकारे हा निर्णय लागू झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला आता जो पण मागासवर्गीय प्रवर्ग आहे त्याचप्रमाणे आता मराठा समाजातील विद्यार्थ्यांना पण हे मागास प्रवर्गाचे शैक्षणिक सवलती मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठा बांधवांना शेअर करा, म्हणजे ते पण त्यांना पण कळेल की आपल्याला कोणकोणते शासन सवलती देत आहे. तर मित्रांनो, चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला पुढील जे पण जी आर येणार आहे ते आपण सविस्तररित्या पाहणारच आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बिलकुल विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.